महाराष्ट्र राज्यातील उर्दू शाळा व कन्नड शाळांमध्ये पवित्र प्रणालीद्वारे इतर माध्यमांचे उमेदवार नियुक्ती केलेबाबत शिक्षण आयुक्त आदरणीय सूरज मांढरे साहेब यांची भेट. राज्यातील अल्पभाषिक उर्दू व कन्नड शाळांच्यावर पवित्र प्रणालीद्वारे इतर माध्यमांच्या शिक्षकांच्या नेमणुका देण्यात आल्या आहेत. याबाबत आज पुणे शिक्षण आयुक्त सूरज मांढरे साहेब यांची सांगली कुपवाड महापालिकेचे माजी महापौर आदरणीय इद्रिस नाईकवाडी साहेब यांच्या नेतृत्वाखाली भेट घेण्यात आली. यामुळे मुलांचे शैक्षणिक नुकसान कसे होणार आहे याची माहिती दिली. राज्याध्यक्ष मुश्ताक पटेल यांनी याविषयी जिल्हा परिषद व नगरपालिका शासकीय शाळांच्या वर काय परिणाम होणार आहेत, या शाळा बंद पाडण्याचा धोका निर्माण झाला आहे असे सांगितले. राज्यातून आलेले संघटनेचे पदाधिकारी यांनी आपले मुद्दे मांडले व निवेदन दिले. साहेबांनी आश्वासन दिले की याविषयी शासनाबरोबर चर्चा करून लवकरच निर्णय घेऊ. यावेळी मुंबई, सोलापूर व इतर जिल्ह्यातील उर्दू शिक्षक संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. सांगलीहून सरफराज पटेल सर व मंजूर पटेल सर उपस्थित होते.